जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, रब्बीत सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पावसाचा खंड असेल यातून शेती पिकाचं उत्पन्नात पन्नास टक्क्यापेक्षा घट आली. त्यानंतर शेतकरी कुठेतरी सावरत होता. परत रब्बीच्या पेरण्या झाल्या, हरभरे असतील, ज्वारी असेल, गहू असेल या पिकाच्या पेरण्या झाल्या. परत अवकाळी पाऊस, गारपीट यातून शेती पिकाचं नुकसान झालं. यामध्ये फळबाग पीक असेल, कडधान्य पीक असेल, हरभरा असेल, गहू असेल, त्यानंतर भाजीपाला पीक असेल, यात परत शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आणि या नुकसानापोटी शेतकऱ्यांसाठी nuksan bharpai तेहतीस जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आली होती. शिंदे सरकारच्या माध्यमातून तशा प्रकारे हिवाळी अधिवेशनामध्ये सांगण्यात आलं होतं आणि शेतकऱ्यांसाठी nuksan bharpai ही मंजूर करण्यात आली होती, परंतु ही निधी वाटप करण्यात आली नव्हती. आणि याच्या संदर्भात आता एक नवीन जी आर काढण्यात आलेला आहे. हे जी आर म्हणजे दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. या जी आर नुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. तेहतीस जिल्हे कोणते असणार आहेत, किती हेक्टरचं कोणत्या जिल्ह्यात nuksan bharpai ही मिळणार आहे, किती कोटीची निधी कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि कधी मिळणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, चॅनल नवीन आहे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा सॉरी krushi marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, पालघर जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये रब्बी असेल, खरीप असेल, यातून शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जवळपास सात हजारापेक्षा शेतकरी बाधित होते आणि या शेतकऱ्यांसाठी दोनशे दोनशे कोटी दोनशे कोटी दोनशे दोनशे साठ लाखाची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ठाणे जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, म्हणजे सात हजार सहा सोळाशे सव्वीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांसाठी तेहतीस लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात जवळपास शेतकऱ्यां जे शेतकरी होते ते म्हणजे तीन हजार तीनशे पासष्ट शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांसाठी अकरा लाख पासष्ट हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. रायगड जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये चोपन्न हजार पाचशे शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांसाठी एक कोटी त्रेसष्ट लाखाची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रा मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये सहाशे पस्तीस शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांसाठी पासष्ट लाख सॉरी सहा लाख पाच चोप चौसष्ट हजाराची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्याची आपण माहिती घेणार आहोत. नाशिक जिल्ह्यात पासष्ट हजार आठशे शेतकरी होते आणि शेतकऱ्यांसाठी नव्याण्णव कोटी अठ्याहत्तर लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. धुळे जिल्ह्याची आपण माहिती घेणार आहोत. धुळे जिल्ह्यात आपल्या जवळपास सातशे बत्तीस शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांसाठी एकोणऐंशी लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणजे सहा हजार पाचशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांसाठी चार कोटी पंच्याण्णव लाखाची मदत ही जाहीर झालेली आहे.
जळगाव जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. मित्रांनो, तेरा हजार सातशे शेतकरी यामध्ये बाधित करण्यात आले होते, म्हणजे नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांसाठी दहा कोटी वीस लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यात एकवीस हजार सहाशे शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांसाठी अठ्ठ्याहत्तर कोटी सत्याहत्तर सत्याहत्तर लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यात एकोणीस हजार सातशे शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांसाठी अकरा अकरा कोटी पंधरा लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यात एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव शेतकरी होते. या शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांसाठी ब्याऐंशी कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तेरावा जिल्हा आहे सातारा. यामध्ये एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. सव्वीस लाखाची मदत या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. सांगली जिल्ह्यात तीन हजार पाचशे शेतकरी होते. या शेतकऱ्यांसाठी अठ्ठावन्न कोटी अठ्ठावन्न लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी जवळपास सातशे शेतकरी होते. या शेतकऱ्यांसाठी दोन लाख तेहतीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर दोन लाख शेतकरी दोन लाख त्रेसष्ट हजार शेतकरी होते. या शेतकऱ्यांसाठी दोनशे सहा कोटी अठ्ठावन्न लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यात एक लाख अठ्ठावन्न हजार शेतकरी होते. या शेतकऱ्यांसाठी एकशे ब्याण्णव कोटीची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यात काय झालं माहित नाही, परंतु कमी शेतकरी असल्या कारणाने जवळपास या शेतकऱ्यांसाठी पंधरा शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आणि या शेतकऱ्यांसाठी दोन लाख एकोण एकोणीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यात सहाशे पस्तीस शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांसाठी पस्तीस लाख एक्क्याण्णव हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यात जे शेतकरी आहेत ते शेतकरी जवळपास एक्क्याण्णव हजार नऊशे बारा शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांसाठी चार लाख एकोणतीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. नांदेड जिल्ह्यात तीन हजार नऊशे ब्याण्णव शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांसाठी ब्याण्णव नऊ कोटीची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्यात दोन लाख एकतीस हजार एवढे शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यांसाठी एकशे तीस कोटी ऐंशी लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. शासनाच्या माध्यमातून तशा प्रकारची आकडेवारी सुद्धा आली होती, शेतकरी सुद्धा दाखवण्यात आले होते नुकसानग्रस्त, परंतु या जिल्ह्यात काही कारणास्तव हे जिल्हा वगळण्यात आलेला आहे का माहित नाही, परंतु हे जो निधी आलेला आहे तो अशा प्रकारे दोन लाख सत्तावन्न हजार शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी एकशे सदुसष्ट कोटी अठ्ठा अठ्ठ्याऐंशी लाखाची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. बीड बुलढाणा जिल्ह्यात दोन लाख शहात्तर हजार शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी दोनशे वीस कोटी सत्याऐंशी लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर अकोला जिल्हा आहे. अकोला जिल्ह्यात दोन लाख चौवेचाळीस हजार एवढे शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यांसाठी तीनशे बत्तीस कोटी पंच्याण्णव लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे.
वाशिम जिल्ह्यात दोन लाख चौसष्ट हजार एवढे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांसाठी एकशे पंधरा कोटी तीस लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं. यामध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकरी होते. या शेतकऱ्यांसाठी एकशे सत्त्याण्णव कोटी सत्त्याण्णव लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं. यामध्ये चौऱ्याऐंशी हजार चारशे एकावन्न शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांसाठी एकोण एकोणसत्तर लाख पस्तीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. वर्धा जवळपास सतरा शेतकरी यामध्ये बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी एक लाख तेवीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. नागपूरचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये अठरा हजार सतरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांसाठी बत्तीस कोटी अडुसष्ट लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. भंडारा जिल्ह्यात सव्वीस हजार नऊ शेतकरी यामध्ये बाधित होते. या शेतकऱ्यांसाठी तेवीस लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, गोंदिया जिल्हा आहे, अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांशी या शेतकऱ्यांसाठी वीस कोटी चोपन्न लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेवटचा जिल्हा आहे म्हणजे चंद्रपूर जिल्हा. यामध्ये एकोणपन्नास हजार सहाशे अडुसष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये सव्वीस कोटी अठ्याहत्तर लाखाची मदत या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. चंद्रपूर गोंदिया जिल्ह्याचे दोन टप्पे आहेत. या जिल्ह्यात परत शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सुद्धा nuksan bharpai दिली जाणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा आधार कार्ड बँक सोबत लिंक आहे आता अशा अशा शेतकऱ्यांसाठी हे पैसे त्याच्या डायरेक्ट खात्यावर जमा होणार आहेत. याच्यासाठी शासनाच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि या निधीनुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर आधार बेसवर हे पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारचं या तेहतीस जिल्ह्याचं आपण अपडेट घेतलं. नक्कीच इतर जिल्ह्याचं सुद्धा अपडेट घेत राहू, इतर विषयाची सुद्धा आपण माहिती घेत राहू त्याविषयी. त्यानंतर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.